शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी अतिशय दिलासा देणारी बातमी आलेली आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्यासंदर्भातील व पीक विम्यासंदर्भातील देखील महत्त्वाची बातमी आलेली आहे. संपूर्ण बातमी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा व चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोजची रोज अशाच महत्त्वपूर्ण बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. अतिवृष्टी अनुदान पीक विम्याची मदत मिळण्यासाठी शेतकऱ्यांना eKYC करणे आवश्यक. जर पाहायला गेलं तर 2 वर्षातील विविध नैसर्गिक आपत्तीमध्ये झालेल्या शेतकऱ्यांच्या पिकांच्या नुकसानीची मदत मिळण्यासाठी तसेच अनुदान व पीक विम्याचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना KYC करून घेणे अनिवार्य आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी तात्काळ eKYC करून घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. महिलांना खुशखबर, 15 ऑगस्टला मिळणार 3000 रुपयांचा पहिला हप्ता. एकंदरीत जर पाहायला गेलं तर माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये 15 ऑगस्ट 2024 रोजी पहिल्या हप्त्याचे वितरण हे थेट बँक खात्यामध्ये केले जाणार आहे. यामध्ये जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्याचे एकत्रितपणे हप्ते म्हणजेच जुलै महिन्याचे 1500 रुपये आणि ऑगस्ट महिन्याचे 1500 रुपये असे एकूण 3000 रुपये मानधन पात्र महिलांच्या बँक खात्यावरती वितरित करण्यात येणार आहेत. तसेच याची तयारी देखील शासनाच्या माध्यमातून सुरू करण्यात आली आहे. अर्थसंकल्पात कापसासाठी विशेष योजना जाहीर होण्याची शक्यता. आता जर पाहायला गेलं तर देशातील शेतकऱ्यांना कापसाचे एकरी उत्पादन कमी मिळत आहे. कापसाची उत्पादकता वर्षाला कमी होताना दिसत आहे. मागच्या वर्षी बहुतांश शेतकऱ्यांना 5 ते 6 क्विंटल उत्पादन मिळाले. उत्पादन कमी झाले मात्र खर्च तर वाढलेला आहे. हा खर्च भरून निघण्यासाठी जास्त भाव मिळणे आवश्यक होते. त्यासाठी शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी अर्थसंकल्पामध्ये कापसासाठी विशेष योजना जाहीर होण्याची शक्यता तज्ज्ञांनी वर्तवली आहे. आज राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट. जर एकंदरीत हवामान अंदाज पाहायला गेलं तर आज कोकणातील रत्नागिरी, पूर्व विदर्भातील चंद्रपूर येथे मुसळधार पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. तर ठाणे, रायगड, सिंधुदुर्ग, सातारा, नांदेड, अमरावती, वर्धा, नागपूर आणि गडचिरोली जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट असून उर्वरित विदर्भ, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या ते जोरदार पावसाचा अंदाज कायम आहे. देशामध्ये खरीप पेरणी क्षेत्रामध्ये 24 लाख हेक्टरने झाली वाढ. जर पाहायला गेलं तर या वर्षीचे खरीप हंगामातील एकूण पेरणी क्षेत्र 704 लाख हेक्टरच्या पुढे गेले आहे. गेल्या हंगामामध्ये नोंदविलेल्या 680 लाख हेक्टरच्या तुलनेमध्ये 24 लाख हेक्टरने हे क्षेत्र वाढलेले आहे. कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाने ही आकडेवारी जाहीर केली आहे. ज्येष्ठांना लवकरच त्यांच्या खात्यामध्ये लाभाची रक्कम देण्यात यावी, मुख्यमंत्र्यांचे निर्देश. जर पाहायला गेलं तर मुख्यमंत्री वयोश्री योजनेमध्ये राज्यात 19,013 अर्ज पात्र ठरलेले असून या पात्र ज्येष्ठांना लवकरच त्यांच्या बँक खात्यावरती लाभाची रक्कम देण्यात यावी. तसेच त्यासाठीचे नवीन पोर्टल लवकरात लवकर कार्यान्वित करण्यात यावे. त्याचबरोबर मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजनेची त्वरेने कारवाई व्हावी असे निर्देश राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहे.
आचारसंहितामुळे रखडलेले अनुदान होणार शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा, शेतकऱ्यांना ई-केवायसी करण्याचे आवाहन. एकंदरीत जर पाहायला गेलं तर दुष्काळी परिस्थिती, अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ या कारणाने शेती पिकांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले होते. त्याकरिता राज्य सरकारने पीक विमा अनुदान मंजूर केले होते, परंतु आचारसंहितामुळे हे अनुदान शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा झाले नव्हते. मात्र आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अनुदान पीक विमा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. आता कांदा चाळीला 1,60,000 रुपयांचे अनुदान, कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा. जर पाहायला गेलं तर कांदा उत्पादक शेतकऱ्यांना कांदा साठवणूक गोदाम म्हणून कांदा चाळ उभारणीसाठी आता 1,60,000 रुपयांचे अनुदान देण्यात येणार आहे. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. केवायसी नसल्याने 21,000 शेतकऱ्यांचे 18 कोटी रुपये पडून, गंगापूर तालुक्यातील स्थिती, अनुदानाची रक्कम परत जाण्याची शक्यता. जर पाहायला गेलं तर राज्य शासनाने दुष्काळ, सततचा पाऊस यासह इतर नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी अनुदान जाहीर केले आहे. गंगापूर तालुक्यातील 21,526 शेतकऱ्यांना अनुदानापोटी 17 कोटी 18 लाख रुपयांची रक्कम दिली असताना त्यांनी ई-केवायसी केली नसल्याने अनुदानाची रक्कम शासनाच्या बँक खात्यावरती पडून आहे. त्यासाठी शेतकऱ्यांनी तात्काळ ई-केवायसी करून घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. कडबाकुट्टी सोयाबीन टोकन यंत्र मिळणार अनुदानावर, जिल्हा परिषद सेस फंडातून 1.25 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध. एकंदरीत जर पाहायला गेलं तर नवनवीन तंत्रज्ञान वापरण्यासाठी शेतकऱ्यांना प्रोत्साहन मिळावे आणि त्यातून आर्थिक प्रगती व्हावी म्हणून जिल्हा परिषदेच्या सेस फंडातून 50% अनुदानावर शेती उपयोगी साहित्य देण्यात येत आहेत. या उपक्रमामुळे शेतकऱ्यांच्या खर्चामध्ये बचत होणार आहे. खरीप हंगामात बैलजोडी महागली, जोडीमागे हजारो रुपयांची वाढ, तरीही खरेदीसाठी गर्दी, शेती कमी असल्याने बैलांना पसंती. जर पाहायला गेलं तर आजही शेती करण्यासाठी बैल हा अविभाज्य घटक असल्याचे मानले जात आहे. परंतु सध्या बैलजोडी महागलेली असून वयानुसार बैलजोडीची किंमत ठरत असल्याने जोडीमागे हजार रुपयांची वाढ झाली असल्याचे पाहायला मिळत आहे. निर्यातीच्या केळीला 1400 रुपयांचा दर, खानदेशातून आखातात रोज 6 कंटेनर निर्यात. जर पाहायला गेलं तर खानदेशातून आखातामध्ये केळी निर्यातीची गती कायम आहे. सध्या रोज 6 कंटेनर केळीची निर्यात सुरू आहे. निर्यातीच्या केळी दरामध्ये किंचित सुधारणा झालेली असून दर 1400 ते 1450 रुपये प्रति क्विंटल आहे. हळदीच्या भावात तेजी येईना, शेतकऱ्यांची चिंता काही थांबेना, दरवाढीच्या आशेने हळदीचा साठा होऊ लागला घरातच. जर पाहायला गेलं तर हळदीला आज ना उद्या भाव मिळेल या आशेने शेतकऱ्यांनी हळद बाजारामध्ये आणण्यापेक्षा घरातच ठेवणे अधिक पसंत केले होते. मध्यंतरी 30 हजारांवर हळदीचे भाव पोहोचलेले होते. त्यावेळी शेतकरी वर्ग आनंदीमध्ये होता, परंतु आज 16 हजारांवर हळदीला भाव मिळत आहे. त्यामुळे शेतकरी वर्ग चिंतेमध्ये असल्याचे पाहायला मिळत आहे.
रिमझिम पावसाने शेती कामाला बसतोय ब्रेक, मजूरही मिळेना. दमदार पावसाची शेतकऱ्यांना प्रतीक्षा, पिकांची स्थिती चांगली. एकंदरीत जर पाहायला गेलं तर पावसाळा सुरू होऊन आता तिसरे नक्षत्र सुरू झालेले असून बहुतांशी भागामध्ये रिमझिम पाऊस पडत आहे, तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडत आहे. त्यामुळे शेती कामाला ब्रेक बसत आहे, तर दुसरीकडे अधिकचे पैसे देऊनही मजूर मिळत नाहीत. त्यामुळे शेतकऱ्यांना घरातील लहान मोठ्या सदस्यांना शेती कामासाठी घेऊन जावे लागत असल्याचे पाहायला मिळत आहे. फोडणी महागली, लसूण 300 रुपयांवर, सर्वसामान्यांचे बजेट कोलमडले. जर पाहायला गेलं तर आधीच महागाईने जनता बेजार झालेली असताना आता भाजीपाल्याचे दरही गगनाला भिडलेले आहेत. किरकोळ बाजारामध्ये लसूण 300 रुपये किलो झालेला असून घरातील फोडणीही महाग झाले असल्याचे पाहायला मिळत आहे. नमो शेतकरी योजनेच्या आगामी चौथ्या हप्त्याची रक्कम लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती होणार जमा. जर सविस्तर पाहायला गेलं तर राज्य सरकारने नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेची तातडीने अंमलबजावणी सुरू केली आहे. योजनेच्या चौथ्या हप्त्याची रक्कम याच महिन्यामध्ये राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. यासाठी राज्य सरकारने आपत्कालीन निधीमधून तात्पुरती रक्कम वापरण्याचा निर्णय घेतलेला असून नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता हा जुलै महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. त्यासाठी सर्व शेतकऱ्यांना KYC करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्या बातम्या कशा वाटल्या कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.